नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, कालच महाराष्ट्र प्रशासनाकडनं एक रिझल्ट आलेला आहे. तर त्यामधनं खरं तर लॉटरी झालेली होती आणि त्या लॉटरीमधनं खरं तर महाराष्ट्रामधील अनेक काही ज्या स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका असेल, त्याचबरोबर काही नगरपंचायती असेल, त्यांचा जो रिझल्ट आहे तो रखडलेला होता. तर कालच जो काही निकाल आलेला आहे त्या निकालामधनं सर्वत्र महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका आहेत ते जाहीर झालेल्या आहे. त्याचबरोबर जर आपण आज कोपरगावचा विचार केला तर कोपरगावमध्ये सुद्धा अनेक जे काही नगरसेवक होते ते सुद्धा काही नगराध्यक्ष पदांसाठी इच्छुक आहे. ताई, सर्वात आधी स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये.
नमस्कार.
तर मंडळी, आज आपल्यासोबत कोपरगावमधील नगरसेविका, जवळजवळ त्यांनी दहा वर्ष नगरसेवक पद जे आहे ते भूषवलेलं आहे. तर आज आपल्यासोबत सपनाताई भरत मोरे आहेत. तर आपण त्यांच्याकडनं काही जे नगराध्यक्ष पदाच्या जे निवडणुका जे आहेत ते ओबीसी चेहऱ्यासाठी खरं तर कोपरगावमध्ये घोषित झालेले आहे ओबीसी प्रवर्गासाठी. ताई, काय सांगाल याबद्दल?
चार वर्ष झाले जवळजवळ, तर कोणीच नगरसेवक नाहीये. प्रशासक राज चालू होता आपल्या नगरपालिकेमध्ये. तर बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर काल आरक्षणाची सोडत जाहीर झाली आणि त्या आरक्षणाच्या सोडतमध्ये ओबीसी साठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. तर आम्हाला खूप आनंद झाला की ओबीसी साठी आरक्षण जाहीर झालंय आणि त्याच्यात उमेदवारी करण्यासाठी आम्ही आधीपासूनच इच्छुक होतोच. तर आता उमेदवारी आम्ही जाहीर करतोय.
म्हणजे जवळजवळ आपण दहा वर्ष नगरसेवक पद पण जे आहे ते भूषवलेले आहे, बरोबर. आता सध्या आपण नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात, बरोबर. तर असंही सांगण्यात येत आहे की कोपरगावमध्ये आणखी काही जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत, जे काही उमेदवार आहेत, ते सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता प्रत्येकाला इच्छा असतेच, शेवटी जनता जनार्दन आहे आणि निष्ठावंतांना उद्धव साहेब जो न्याय देतील तो मान्य राहील. अजून तर उद्धव साहेबांकडून उमेदवारी घोषित व्हायची आहे, अजून एबी फॉर्म मिळायचा आहे, अजून आत्ताशी फक्त आरक्षण जाहीर झालेले आहे, अजून खूप प्रक्रिया होणार आहे. बरेच जण इच्छुक असतात. आता शेवटी साहेब म्हणतील तसं.
याच्या आधी आपलं काही पक्षश्रेष्ठी आहे उद्धव साहेब ठाकरे, त्यांच्यासोबत काही बोलणं वगैरे झालंय का वरती?
अं, तेव्हा आरक्षण जाहीर नव्हतं, त्याच्यामुळे नगराध्यक्ष पदाचं तर काही बोलणं झालेलं नाहीये. पण पहिल्यापासून आम्ही श- शिवसेनेशी एकनिष्ठ आहोत, त्याच्यामुळे उद्धव साहेब काय आमचा शब्द डावलणार नाही याची आम्हाला खात्री आहे शंभर टक्के.
आपण जे काही नगरसेविका होता त्यामधनं काय सांगाल की जनतेला आपण त्यावेळेस की काय काय कामं जे होते ते पूर्ण केलेले होते?
त्यावेळेला आमच्या वार्डमध्ये ज्या ज्या समस्या होत्या, पाण्याच्या असेल, रस्त्याच्या, ग- ना- गटारीच्या, अ, लाईटच्या असतील किंवा महिलांच्या अनेक तक्रारी असतात, पर घरगुती सुद्धा काही काही ज्या तक्रारी असतात, एक महिला म्हणून लोक येत होते नागरिक, तर आपण सगळ्या समस्या अ, जवळजवळ सोडवलेल्या आहेत. म्हणजे नागरिक समाधानी आपल्या वार्डातले, का त्यांचं समाधान झालेलं आहे मी केलेल्या कामांमधून.
म्हणजे थोडक्यात आता आपण नगरसेवक पदासाठी जरी उभे राहिला तरी आपण डोळे झाकून निवडून येऊ शकता असं आपल्या माहितीनुसार.
बा कॉन्फिडन्स तर भरपूर आहे शंभर टक्के, पण प्रयत्न पण करावा लागणार आहे. शेवटी जनता पण सुज्ञ झालेली आहे आणि एक महिला म्हणून मला तरी वाटतं की सगळ्या माझ्या महिला भगिनीचा आहेच, पण पुरुष सुद्धा का एक विचार करतील का कोणत्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. तसं निव शंभर टक्के गॅरंटी तर आहेच का देतील निवडून, पण शेवटी जनता आहे आणि अजून खूप काही प्रक्रिया हो- होणार आहे.
तरी पण आता आपण जे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात, जरी पण पक्ष श्रेष्ठीकरण जो निर्णय येईल तो आपल्याला मान्य असेल का?
हो, पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो मान्य राहील, पण तरी पण साहेब काय आम्हाला डावलणार नाही, कारण पहिल्यापासून एकनिष्ठ आहे. बरेच प्रलोभन याच्या अगोदर आले, अजूनही येतात बऱ्याच ऑफर, पण आम्ही कधी कोणाचं म्हणजे कोणाच्याच याच्यात गेलो नाही. पहिल्यापासून एकनिष्ठ उद्धव बाळासाहेब ठाकरे.
त्याचबरोबर जर बाकीच्या जर काही गटाकडनं जर आपल्याला उमेदवारी जर जाहीर झाली नगराध्यक्ष पदाची, हा एक जनतेच्या माध्यमातून प्रश्न आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल? तर आपण या- याच पक्षाकडनं लढणार आहात, उबाठा गटाकडनं, की दुसऱ्या काही पक्षाकडनं जर तसा काही विचार झाला तर?
आता उद्धव साहेबांनी जर सांगितलं, मागच्या वेळेला पण आम्ही आघाडी करून आघाडी करूनच लढलेलो आहे कोपरगावमध्ये, दोन्ही वेळेस जेव्हा लढलो तेव्हा. आणि आता पण जर पक्ष आघाडी करत असेल आणि आघाडी करूनही जर आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच उमेदवारी दिली तर आघाडी करू आम्ही, पण जर ते म्हणले आघाडी करा आणि उमेदवारी तुम्हाला देणार नाही तर ते काय आम्हाला मान्य राहणार नाही.
जर आपल्याला उमेदवारी जर मिळाली वरून, आता शेवटी निर्णय तर अपक्ष श्रेष्ठींचा असणार आहे, बरोबर, उमेदवारी जर मिळाली तर आपण त्याच्यामधनं जनतेला काय आवाहन कराल, जनतेला आपला काय संदेश असेल?
सर्वप्रथम तर जनतेला माझं आव्हान राहील की अगोदरचे जे नगराध्यक्ष होऊन गेलेले तर त्यांच्याकडून ज्या अपेक्षा जनतेच्या पूर्ण झालेल्या नाहीये तर त्या शंभर टक्के पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. खास करून महिलांच्या स्वच्छतागृहाचा जो मोठा प्रश्न आहे, याच्या अगोदरही आपण मांडलेला आहे, पण तो काही अद्यापही पूर्ण झालेला नाही. तर प्रामुख्याने सर्वात अगोदर तो मी तो प्रश्न सोडवल. आणि बाकीच्या अशा खूप समस्या आहे ज्या महिलांना पुरुषांना सगळ्यांना तोंड द्यावं लागत्या. सगळ्यात पहिलं तर कोपरगावची बाजारपेठ, रस्ते, अशा प्रमुख खूप म्हणजे जर सांगायला गेलं तुम्हाला तर खूप मोठी लिस्ट आहे, पण जेव्हा करून दाखवू, बोलून दाखवण्यापेक्षा मला वाटतं करून दाखवायला पाहिजे.
ताई, आपण आणखी काय सांगाल की याआधी आपण जवळजवळ अशी माहिती मिळते की सहा वर्षापासून आपण जवळजवळ शिवसेनेकडनं जिल्हा प्रमुख आहात, अनेक आंदोलनांमध्ये सुद्धा आपला भाग आहे तो बघायला मिळतोय.
जिथं जिथं अन्याय होतो तिथं तिथं शिवसेना महिला आघाडी म्हणून आम्ही आंदोलन करतो आणि आमचे आंदोलन यशस्वी झालेले आहेत. जिथं जिथं उद्धव साहेब सांगतील, पक्षाचा आदेश असेल त्या त्या वेळेला आंदोलन असेल, मोर्चा असेल तर त्या त्या वेळेस सहभाग घेऊन ते काम जे माझ्या माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे ती मी पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करत असते.
असं एखादं आंदोलन सांगा की ज्यामधनं आपण सहभागी झालेला होता आणि तो प्रश्न जो आहे तो मार्गी लागलेला असेल.
तर असे बरेच आंदोलन आहे. तर अ, सांगायला गेलं तर टोल नाक्याचा आहे, तो पण प्रश्न मार्गी लागला.
धन्यवाद ताई.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नक्कीच ह्या होत्या आज आपल्यासोबत सौ सपनाताई भरत मोरे. तर या सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, कारण त्यांच्या माहितीनुसार म्हणजेच त्या सुद्धा दहा वर्ष जवळजवळ दहा वर्ष जे होता तर कोपरगावमध्ये नगरसेवक पदासाठी त्यांनी उमेदवारी होती बरं, आणि जवळजवळ ते निवडून पण आलेले होते जवळजवळ दोन टर्म. तर आत्ता जे काही ओबीसीचं जे आरक्षण जे आहे ते प्रवर्गासाठी खुलं झालेलं आहे. तर त्या माहितीनुसार आणि ते इच्छुक सुद्धा आहेत नगराध्यक्ष पदासाठी, तर त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडनं या पूर्णपणे माहितीचा जो आहे तो आढावा घेतलेला आहे आणि त्यांची जी भूमिका आहे ते आपण स्पष्ट केलेली आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.